अशा प्रकारे गौरवची मम्मी भजी बनवते आणि मी खायला थांबलो आहे. पाऊस पण थांबलाय.
<laughs> गौरवची म्हणजे मम्मी म्हणता भजी करणार आहे.
होय, भजी बिजी काय करूची नाही.
काय कसे करायची बाय,
आज तळूचे पदार्थ करीत नाही, आज उकडवायचा.
आज भाजीत पण नाही, पण तू वाटप भाजलं.
होय, असं काय नाही.
हा यात तर माहिती कोणी सांगलाय?
हो का हे सांगतात वाटप भाजीत नाही, मग घालायचा का?
नाही भाजीत, माका विचारून घे.
नागोबा खय खय म्हणून लक्ष ठेवी.
<laughs>
आम्ही तरी एवढा सगळा पाळला.
काही लोकांका माहित हो नसत एवढा पाळूचा पा
हो, आता ना तसं जरा दाबलाय.
फक्त ह्या इथं घ्यायचा आणि दाबायचा असा.
हम्म, हे पीठ असा.
नक्षीकाम भारी आहे मात्र. मग हे बघा, नक्षीकामात कोण हात धरू शकत नाही. हे बघा तयारच आहे. हे बघा तयार झालेले आहेत, आता उकडत ठेवणार. नानांका वास लागलेलो आहे बघ. नागोबाक आज भरपूर काय घाला. हा नाही तर असोच पाठवतास मग.
नागोबा ह्या खाणारच नाही यार.
खा नागोबाच्या नावाखाली तुम्ही खाणार आहात.
नागोबा ह्या आम्ही आम्ही खाणार आहे.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. स्वागत करता करता हो बघा, स्वागतासाठी पाऊस पण इलेलो हा. तर मंडळी आज नागपंचमी आहे आणि सगळी तयारी चालली आहे, पूजा वगैरे चालतात, पप्पा पूजा वगैरे करतात आणि जेवणाची मोठी तयारी आहे. मेन म्हणजे जेवणाची तयारी आहे सगळी. गौरवची मम्मी करता, माझी आई पण करता. आणि पावसाचं वातावरण तर दररोजच आहे, दररोज पाऊस आहे कोकणात आता सो, म्हणजे आमच्याकडे तरी दररोज आहे. मेन म्हणजे आजचो दिवस हा की असो की त्या दिवसात शेतकरी काही काम करत नाही, कोणताही काम नाही, कारण जमिनीत दुखूचा नसता. हे रान वगैरे कुपळता येईल ताही कुपळत नाही, नाही काडीत वगैरे नाही, तोडीत वगैरे नाही. त्यामुळे सगळा आदल्या दिवशी सगळी तयारी करूची लागता. तर चला सगळी जेवणाची तयारी चाललेली आहे, तुम्ही पण चला आज बघूया की पवारीन तकडनं आराडता काय करतं, भिजतं कशा कस. तर चला पूजा वगैरे चालली आहे, अकडे पूजा चालली आहे आणि अकडे येऊ बघा नवीन गुरुजी कदम गुरुजी इले, त्यामुळे येऊ बघा अकडे मोबाईलचा काम चालला. लाईट लाव नाही की नक्षी बिक्षी एकदम भारीपैकी काढलंस.
लावा चुलीची नक्षी दाखवा ना.
हा आमच्याकडे काढून ठेवलं ना आईन.
हो.
हे बघा चूल बघा काय सजवलेली आहे. सेटअप आमचा तयार असता कायम, फक्त आमका वेळ नाही हा रेसिपी दाखवू. आणि हे बघा हिची बहीण पण इली आहे मदत करू, शेतीक मदत करू गेली आहे, मरण काढून घेतले नी यांचा. खोबरा घातूचा काम करता.
खोबरा घालूचं काम चालू हा.
हं, पाहुण्यांका सोडित नाही.
मग
काय काय जेवण आज?
काय वाटाण्याची भाजी, गोडी डाळ आणि नेवरे.
आणि वा एवढा
आज तळूचे पदार्थ करीत नाही, आज उकडवायचा.
आज भाजीत पण नाही, पण तू वाटप भाजलं.
होय, असा काय नाही हा.
हं? यात तर माहिती कोणी सांगलाय?
हो काय हे सांगतात वाटप भाजीत नाही, मग घालायचा का?
नाही भाजीत, माका विचारून घे.
मग नागोबा खय खय म्हणून लक्ष ठेवी.
<laughs> नेवरे कितीशे बनवचे कितीशे?
दिवसभर खाव पुरा खय करूच.
वा वा, आज एकच दिवस आरामाचो.
आज एक दिवस आरामाचा.
मग पावसान जोर केला ना. काय काय करूचो काय आज?
काय ना, आज साधा जेवणच असता.
साधा कशे भारीतला काहीतरी करायचा ता ना. भजी कालच काढून ठेवायची होती, मग खाली नसते आपण.
नको नको आता काल कालचं नको.
शेतीतलं कामा करून दमल्या कारणान यांची परिस्थिती अशी झालेली आहे बघा.
होय.
कलर चेंज झाले एका एकाची. पाऊस बघा काय लागता. आमच्याकडे अजून ह्या बघा ह्याच चालला काय ना काय अजून होता अजून. अर्धा गॅसवर हा, अर्धा चुलीवर. हे तुमचं नागोबा पुजून झालो अजून पुजलाच नाही आज काय रे बाबा. आमचो बघ जा पूजा पण पूजा पण झाली. आम्ही बाबा सकाळीच पहिलो नागोबाची पूजा केली होय ना, मग आंघोळ करू.
सगळं आम्ही केलंय. हम्म, आंघोळ बिंघोळ करून.
आज हैरव आमच्याकडे जेव.
आमच्याकडे नेरे आहेत.
हां नेवरे
स्पेशल भजी बिजी आणून ठेवलेली सकाळी.
स्पेशल नेवरी भजी पण हा गौऱ्याच्या मम्मीने सकाळीच केल्या ना, होय ना.
होय.
आज रानबीन कुपळूचा नाही माहिती आहे ना, खानाचा बिनाचा नाही हा, नाही तर गौरव कुदळ घेऊन जायत खानाक. तो बघ अंतो लावल्या अंत्यान लावल्या नागोबा डुला या लागला डेव डेव.
फायनल करायचं.
नाचा जरा, मी गाणं लावते, लवकर लवकर नाचा, आज डान्स तुमचं होऊन जाय.
नवीन कपडे नाही खराब करीत आम्ही.
अंत्य गाणं लाव रे. नागोबा दाखव चल.
कसलो रंगवलंय बघितलं झकास.
बघितलं नाही तुका.
बीज रंगवलंय बघ.
बघ कसो केला होतो बघ नागोबा. बघ हो आणलेलो नाही बघ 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 नागोबा बघ आम्ही बनवलो जातीनिशी तुझ्यासारखं ना आता आणतो सुद्धा.
आणलेलं दिसतंय. घरोघरी बनवलेलो. हो, हातान बनवला आणि नाही आम्ही. वाटत नाही. गणपतीच्या मातीयान बनवला.
ही बघ भजी करता ती बघ बघ
जा बघ जा. तुझ्या तोंडावर दिसता.
हा बघ गौऱ्याच्या औषध मोठो आज थाट घातलेलो हा नेवऱ्यांचो.
पीठ किती आता बघा त्याप्रमाणे.
पीठ बघा काय तर सरळ तरी कर, नाही तर असे ह्याच्यासारख्या करून ठेवशी.
भेटली
ती मागच्या वेळी काय केलेलं असता गौऱ्याच्या शाळेत?
वय तर मी गौरव शाळेत भरपूर बनवलं.
<laughs> जोरदार तयारी तुझी, जोरदार असता सकाळी पाच वाजल्यापासून.
गौरवने आधी डोक्यात फिरून
वाटाण्या बटाट्याची भाजी, अरे काजीच्या घराची करायची.
काजी आमच्या नाही
मग
आमका आमच्या तुमका रेसिपी बनवूक बरे.
मग लोक सांगतात गौरवच्या मम्मीला दाखवा. मग ते टोमणे मारण्यात एक नंबर आहे. पॉइंट गावताच काय बघित असता ती बोलाचो. नागोबा आज भरपूर काय घाला. हा नाही तर असोच पाठवतास मग खा.
नागोबा ह्या खाणारच नाही यार. नागोबा ह्या आम्ही
नागोबाच्या नावाखाली तुम्ही खाणार आहात.
आम्ही खाणार आहे.
मग नेवरे नागोबा खाणार का या? हे तुम्ही खाणार आहात.
हे हे खाणार पात्रा
हे इले यो बघा. हे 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 नागोबानात पाऊस भरपूरच सोडल्या ना. पाऊस बघा काय लागता तो, मजेशीर लागता, मजेशीर एकदम.
अशा प्रकारे गौरवची मम्मी भजी बनवते आणि मी खायला थांबलो आहे. पाऊस पण थांबलाय.
<laughs> भजी नाही नेवरे बनवता गौरवची मम्मी. आणि गौरवला तू काय तो गुरुजींचा दाखवूसाठी आम्ही अभ्यास करतो.
गणित सोडवतोय, गणित सोडवतोय.
किती हुशार दोनवले दोनवले हे पोरगे हुशार नाही आहेत, एक नंबरचे ढबू होत.
हा बघा, हा मला सगळा आता का इतिहास मधला सांगू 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 सांगू.
हा काय इतिहास काय माहित ना असा उपयोग ना भूत. हम्म सांगू. हे येवा रे मोजू केव्हा. <laughs> हम्म अरे हे बघा अंत्यान हळदीची पाना बिना आणलाय ना.
ही होती
बायकोक जोरदार मदत करता पण.
पाटचं हे कापून टाकतो.
आत्ताच माका एका फोन केलाय ना, हळदीची पानं येताना घेऊन ये मुंबईला.
मग आणता
<laughs> मी म्हटलं दोन रुपयाने एक पडेल पान. <laughs>
गोळे करबो.
हं. बहिणीक मदत करूसाठी थांबली नागपंचमी. नंदन थांबलो म्हणालो. गौरवची मम्मी म्हणता भजी करणार आहे.
होय, भजी बिजी काय करूची नाही.
काय कसे करायची वायच, हळवडे करायचे होते, भाजूचे गवते
मग काय करूचे?
तळायचे मध्ये उकडच उकडूचेच असतात ना,
पण नंतर तळूचे असतात ना.
तळायचेच ना, असेच चुलीर तव्यावर टाकून ठेवायचे. वाटप भाजलास.
आम्ही तरी एवढा सगळा पाळला.
काही लोकांका माहित नसतात एवढा पाळूचा. काही जणांकडे भरपूर असता या बाबा.
आज उपवास पण धरतो
आज नाही काल धरूचो असता, तू आज धरतात म्हणून सांगा नको.
मी बाबा धरले आज सकाळपासून दुपारपर्यंत.
दुपार बरं मग सोडणार, परत संध्याकाळी चाय बरं नेवरी खाणार ती सांगणार ना. हा काल धरूचो असता तो भावासाठी.
पुणग्याकडे पण मोठी जोरदार तयारी चालली असतली. आवाज येत होतो मगाशी फोन केलाय तर टोप मोठ्यान खड खडखडाईत होता.
आपटी होती की आपटीत नाही नव्हती.
हा आपटीत रागान आपटीत होता काय कळत नव्हता. ही बघा हळदीची पानात आता उकडणार, मग वास ते का हळदीच्या पानांचा येणार. नक्षीकाम भारी आहे मात्र. मग हे बघा नक्षीकामात कोण हात धरू शकत नाही. हे बघा तयारच आहे.
पीठ अख्ख्या वाडीक पुरते.
पीठ अख्ख्या वाडीकच हा, वाडीसाठीच.
पीठ वाडीक वाटूचा.
मग नानांका वास लागलेलो आहे बघ. अरे आंब्याचा रस घालायचो,
आमच्याकडे नाही.
माका सांगायचो ना.
मोदक करताना माका एक पाकिट द्यावा गणपती.
कापा कर तू ते, मी तुका पाकिट देतो. खोबरा नारळाची कापा कर मुंबई जाताना.
पेलू कसलो दिला नाही तो बघ.
आता पेलेच नाही,
<laughs>
हो पेलो दुसरं द्यावा आधी असती बघा.
पेलेच नाही. आता घ्या त्याच्या अंगावर वच्चे.
ओ नको पेलो
आता काय नाही घेतलं ते.
तरी ना हळद ती या केला नाही होती कडवलेली.
पेले तुझ्या डोक्यात विचारा ते का नाहीये.
पेलेच नाही. हो तर लावून झाला मग.
पाती ओळख शिकवलंसच ना. मग मग
आम्ही पण आवशीकडे नाही शिकला, हयच येऊन
माझा होता त्या कोपऱ्यात
मग तुका कोणी शिकवलंय?
शिकलेली, बघून बघून शिकले.
काढून नेऊन लावून झाला.
बघून बघून. कोणाक शिकायचे असले तर हिच्याशी संपर्क साधा.
हो
नाही पण हय येऊचा लागत तुमका होय ना. हा काय गौरव जेवण करूक ऐकत नाही ना? मग
ह्याच्यामुळे माका वैताग गेलो सकाळी
म्हणून लवकर काम केलं.
कसलो सकाळी उठल्यावर त्याचं चालू असता.
कीर्तन चालू करता म्हणून रडगारामा.
तुका माहिती नाही हा?
बघा बायच्या नागोबा पूजू गेली या. खवतच काय अजून?
अरे पीठ भागवले म्हणून
माका माहिती होता तू जेवणाची आधी पहिली मोठी तयारी करीत असतल.
नाही हो, अजून मॉप व्हायचा मरा नाही कधी होईल त्या होय देवा का.
मग देवाक काळजी.
हो त्याकाच काळजी, बाकी काय नाही.
रक्षाबंधन का पहिलो हप्तो येणार की?
होय होय.
वा पोस्टाचा पासबुक काढलं का?
माझं बाबा नाही, मी नाही बसत ते तू.
म्हणजे तू मग भावात त्या मग याच्या भावात बसत नाही हं?
नाही नाही नाही.
अरे बापरे माझे ही ना नाही इन्साफी या. <laughs> लाडक्या बहिणीत बसत नाही हा म्हणता.
तर पासष्ट वर्षापर्यंत
हे बघा तयार झालेले आहेत, आता उकडत ठेवणार.
उकडत ठेवणार.
हळदीच्या पानात झाकून ठेवचे हे बघा. मुठाटात जाऊ का एकदा, लग्नापासून गेला होत नाही तिकडे.
चला
खकडे तो गावा आडबंदरात. मग सांगत ना काय करीन खाय तू तर एकटेन एकटेन असं सांगत नाही की सांग. व्हिडिओ बघणारी बघतात आधी मुठाटा, मग बघतात मुठाटा.
बघतो. मुंबईवाली ना भवन आमची चुलत, त्यांना काल व्हिडिओ कॉल केलेला, तुमका दाखवूक सांगत होता.
हम्म
तर आम्ही सड्यार ना.
हम्म आम्ही म्हणा मरता वगडे साड्या सांगायचा.
हो बाई, हाताना तसं जरा दाबलाय.
फक्त ह्या आयता घ्यायचा आणि दाबायचा असा.
हम्म, ह्या पीठ असा आणि मग
मग ह्या सगळ्या सोप्या आहे मोदकांपेक्षा.
हम्म, ह्या सोप्या.
मग त्याका दाखव.
तर करीतच नाही. पाती करून दी म्हटलं तर बसा नाही मला.
मग त्या म्हणत ही बहीण मोठी आहे करणारी, ती ऐकणारी नाही. मग चल मुंबई येशी सगळ्यांका भेटान वाच पुन्हा.
नको नको.
दोन दिवसात वाटी होता ही लगेच येतली होत पिंकी आणि पप्पा. बारसो चालू की दुसऱ्या दिवशी सकाळी बसणार गाडी, संध्याकाळी हजर. उकडले त्या मनान पटापट.
पीठ उकडवलेलाच असा द्या ते.
हिची आजी भाजी.
तर अशा प्रकारे हे बघा नेवरे बनून तयार.
हो बाई, हाताना तसं जरा दाबलाय.
फक्त ह्या आयता घ्यायचा आणि दाबायचा असा.
हम्म, ह्या पीठ असा आणि मग
मग ह्या सगळ्या सोप्या आहे मोदकांपेक्षा.
हम्म, ह्या सोप्या.
मग त्याका दाखव. थोड्या वेळान वाडी बिडी दाखवून खाऊक येणार.
हा खाऊ.
तोपर्यंत मी खायल्यांकडनं अशी फेरफटको मारून येते वाईट जरा.
हा, जा जा तकडे रेखा किन काय केला ना तर बघा.
साशी एक तू हैराणच करून सोडशी ना.
हम्म.
तशीच बिचारी गावली.
तर सुटलेली साधी असत तर, नाही तर मरात ती. एक तयार केलं ना बाबा कशी कशी. तेजू शिकवताय बघा, हात त्याचे कापतात ते बघा.
ब ह्यो असं धरायचा, बुडायचा असं धरायचं.
बघूया थांब थांब दाखवू, असा हातात दे मग मी बघते ते का कसं काय.
नाही तुझी नेवरी. नागोबा विचार करीत खाताना खाईना खा.
<laughs>